Chatakdar by mohiniमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नवरात्र स्पेशल देवीच्या आवडत्या kadkanya करणार आहोत आणि त्याचबरोबर देवीचे दागिनेही बनवणार आहोत. तर ह्या ठिकाणी जवळपास आपण 12 deviche dagine बनवलेले आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीने हे दागिने कसे बनवायचे हे आज आपण पाहूयात. हे दागिने दिसायला तर सुरेख दिसतातच आणि तळल्यानंतरही अगदी खुसखुशीत लागतात. चला मग तर आपण हे दागिने कसे बनवायचे हे पाहूयात. या ठिकाणी आपण 2 कप पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण 4 चमचे साखर घालायची आहे. तुम्ही या ठिकाणी गुळाचं पाणी करून घेतलं तरी चालू शकतं. आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे, तर आपलं साखर पाणी हे तयार आहे. चला मग तर आपण आता कणिक भिजवायला घेऊ. तर ह्या ठिकाणी मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि जवळपास 3 मोठे चमचे आपण रवा घेतलेला आहे. रवा बारीक आहे, बारीक रवा घातल्यामुळे आपल्या kadkanya खुसखुशीत होतात. आणि या ठिकाणी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा आपण वेलची पूड घालणार आहोत. मिसळून घ्यायचं आहे. 2 मोठे चमचे आपण तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, तर तेलाचं मोहन घालायचं आहे. तेलाचं मोहन घातल्यामुळे kadkanya अगदी खुसखुशीत होतात. मिसळून घ्यायचं आहे. सर्व पिठाला आपण तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि आता साखर पाणी घालायचं आहे. जसं हवं तसं साखर पाणी घालून आपण हे कणिक छान भिजवून घेणार आहोत. कणिक आपल्याला खूप पातळ बनवायचं नाहीये. जर खूप सैल कणिक बनवलं तर आपल्याला त्याचे दागिने नीट बनवता येणार नाही. मध्यम असं हे कणिक मळून घेणार आहोत, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. तर ह्या ठिकाणी आपलं कणिक मळून तयार आहे. आता आपण हे कणिक अर्धा तासासाठी झाकून ठेवूया, त्यामुळे ते छान भिजेल. ह्या ठिकाणी अर्धा तास झालेला आहे. एकदा कणिक पुन्हा मळून घेऊयात. आणि आता ह्या कणकेचे आपल्याला 2 भाग करायचे आहेत. तर एका भागामध्ये आपण हळद घालणार आहोत आणि एक भाग असाच ठेवणार आहोत. तर पिवळा कलर आणि कणकेचा कलर असे दोन्ही मिक्स करून आपण दागिने बनवणार आहोत. 2 कलरचे दागिने हे दिसायला छान दिसतात. तुम्हाला नसेल आवडत तर फक्त एका कलरचे दागिने केले तरी चालू शकतं. सर्वप्रथम आपण kadkanya करून घेऊया. तर kadkanya करण्यासाठी आपण पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि पुऱ्यासारखे ते लाटून घ्यायचे आहे.
आणि काटा चमच्याने त्याला डिझाईन द्यायची आहे. पुऱ्या आपण तेलात तळल्यानंतर त्या फुलतात, तर त्या फुलू नये म्हणून आपण फोर्कच्या साहाय्याने त्याला टोचे देणार आहोत, म्हणजे दिसायला ते छान दिसतं आणि आपल्या kadkanya फुलणारही नाही. तर ह्या ठिकाणी 5 kadkanya तयार आहेत. चला मग तर आता आपण दागिने बनवायला घेऊयात. तर पिठाचा छोटा गोळा घेतलेला आहे, त्याला लांबट असा आकार द्यायचा आहे. आता आपण त्याचे 2 भाग करणार आहोत. सर्वप्रथम आपण बांगड्या करून घेणार आहोत. बांगड्या करणं अगदी सोपं आहे आणि प्रेस करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्या बांगड्या ह्या तयार आहेत. ह्या ठिकाणी आपल्या बांगड्या ह्या तयार आहेत आणि काट्या चमच्याच्या साहाय्याने आपण डिझाईन करणार आहोत. दिसायला सुरेख दिसतं, त्यामुळे एका प्लेटमध्ये बांगड्या काढून घेऊयात. चला आता दुसरा दागिना बनवायला घेऊयात. आपण पिठाचा गोळा घेतलेला आहे, त्याला लांबट आकार देऊयात. 2 भाग करायचे आहेत त्याचे. आणि आता साध्या कणकेचा गोळा घ्यायचा आहे, तोही लांबट करून घेतलेला आहे आणि 2 भाग करूयात. आणि आता आपण ह्याच्या जोडव्या बनवून घ्यायच्या आहेत. काट्या चमच्याने डिझाईन द्यायची आहे आणि या ठिकाणी दुसरा दागिना जोडव्या आपल्या तयार आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊयात. चला मग तर आता आपण तिसरा दागिना बनवायला घेऊ. आता आपण वेणी बनवणार आहोत. वरच्या साईडने प्रेस करून घ्यायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण आपली वेणी घालतो त्याच पद्धतीने आपण ह्या कणकेची वेणी घालणार आहोत.
खालची बाजू पॅक करायची आहे, वरची बाजू पण पॅक करून घ्यायची आहे, नाहीतर तेलामध्ये घातल्यावर वेणी सुटू शकते, तर त्याकरता आपण व्यवस्थित पॅक करून घेणार आहोत. या ठिकाणी वेणी पण तयार आहे. हे चला मग तर चौथा दागिना बनवायला घेऊयात. या ठिकाणी आपण दोन्ही पीठ एकत्र करून त्याचा गोळा बनवलेला आहे. दोन भाग करूयात आणि आपल्याला अगदी हलक्या हाताने त्याला लाटून घ्यायचं आहे. आणि ह्या ठिकाणी आपण पैंजण बनवून घेणार आहोत. फोर्कच्या साहाय्याने आपण डिझाईन देऊयात. चला मग तर पैंजण तयार आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता पुढचा दागिना बनवायला घेऊयात. तर पुढे आपण हार करणार आहोत. आता हारासाठी सुंदर असं पेंडंट पण बनवायचं आहे. छोटा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला प्रेस करून घ्यायचा आहे. आणि काट्या चमच्याने डिझाईन देऊयात. सुंदर असा हारही तयार आहे. चला मग तर आपण पुढचा दागिना बनवायला घेऊ. दोन गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि त्याला वाटीसारखा आकार द्यायचा आहे. त्यामध्ये आपण येलो कलरचे छोटे छोटे गोळे ठेवूयात. काट्या चमच्याने मस्त डिझाईन करायची आहे. या ठिकाणी देवीच्या कानातल्या कुड्या ह्या तयार आहेत. चला मग तर कुड्याही तयार झालेल्या आहेत. आता पुढचा दागिना बनवून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी 6 दागिने तयार झालेले आहेत. वाटीचा आकार द्यायचा आहे. ह्या दोन्ही वाट्या जॉईंट करून घ्यायच्या आहेत. जॉईंट करताना अगदी छान जॉईंट करायचं आहे, नाहीतर तेलात घातल्यावर त्या सुटू शकतात. आणि ह्या ठिकाणी सुंदर असा हळदी कुंकवाचा करंडाही तयार आहे. चला मग तर पुढचा दागिना बनवायला घेऊ. आणि आता आपण पान बनवायचं आहे. तर चाकूच्या साहाय्याने आपण त्याला पानाचा आकार द्यायचा आहे.
आणि त्याला आपण पानाची डिझाईन करायची आहे. आणि ह्या ठिकाणी आपली सुपारीही तयार आहे. तर पान सुपारी झालेली आहे. आणि ह्याची आपल्याला फणी बनवून घ्यायची आहे. आणि ह्या ठिकाणी आपली फणी ही तयार आहे. छोटा गोळा घ्यायचा आहे. आणि ह्या पुरीला आपण लांबट आकार देणार आहोत. सुरीने त्याच्या कडा कट करायच्या आहेत आणि आयताकृती आपण तो कापून घेणार आहोत. काट्या चमच्याने डिझाईन द्यायची आहे आणि फोल्ड करायचं आहे. फोल्ड केलेली साईड व्यवस्थित चिकटवून घ्यायची आहे आणि ह्या ठिकाणी आपली साडी ही तयार आहे. चला मग तर आपण साडी एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि आता खण बनवायचा आहे. छोटी लाटी लाटून घ्यायची आहे आयताकृती. आणि ह्या पण पुरीला आपल्याला आयताकृती आकार द्यायचा आहे आणि फोल्ड करून घेऊया. ह्या ठिकाणी खण हा तयार आहे. आता आपण शेवटचा दागिना नथ बनवायला घेऊयात. काट्या चमच्याने आपण डिझाईन देऊयात आणि ह्या ठिकाणी आपली नथही तयार आहे. तर आपले सर्व दागिने बनवून तयार आहेत. kadkanya झालेल्या आहेत, फणी झालेली आहे, साडी आणि खण झालेला आहे आणि बाकीचे दागिने सर्व तयार आहेत. पान सुपारी, वेणी, नथ, हार, बांगड्या, जोडव्या, कानातले, पैंजण सर्व तयार आहे. तर आता आपण हे सर्व तळायला घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यावर मध्यम आचेवर आपण सर्व दागिने, kadkanya या तळून घेणार आहोत. थोडा लालसर कलर येईपर्यंत आपण सर्व दागिने हे तळून घ्यायचे आहेत.
तर या ठिकाणी आपल्या kadkanya तयार आहेत, काढून घेऊयात. या ठिकाणी आपली वेणी पण तयार आहे तळून. आता हार तळून घ्यायचा आहे. हार पण तळून तयार आहे. पैंजण तळून घ्यायचे आहेत. पैंजण तळून घेतलेले आहेत. आता हळदी कुंकवाचा करंडा घालूयात. तर हळदी कुंकवाचा करंडा पण तयार आहे, काढून घेऊ. फणी तळून घ्यायची आहे. आता फणी पण तयार आहे तळून. पानही तळून झालेलं आहे. आणि आता बाकीचे जे छोटे छोटे दागिने आहेत, कानातले, जोडव्या, बांगड्या ह्या सर्व आपण तळून घेतलेल्या आहे. आणि साडीही तळून झालेली आहे. साडी आणि खण तळून तयार आहे. तर आपले सर्व दागिने हे तळून तयार आहेत. दागिने आपण मध्यम आचेवर छान लालसर होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. तर देवीचे 12 दागिने आणि kadkanya तयार आहेत. तर तुम्ही अशा सोप्या पद्धतीने देवीसाठी दागिने आणि kadkanya तयार करू शकता. काही लोक फक्त गव्हाचं पीठ आणि गूळ पाणी वापरून हे दागिने बनवतात, तर प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी राहते. तर देवीसाठी बनवलेले हे दागिने आणि kadkanya ह्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला तुम्ही नक्की सांगा.